निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना, नित्य आहे रे मना. जय शिवदत्त श्री स्वामी समर्थ महाराज की. हॅलो.
हॅलो, श्री स्वामी समर्थ मॅडम.
हा बोल. श्री स्वामी समर्थ ताई.
मॅडम, बऱ्याच वेळा फोन लावला तुम्हाला, पण फोन लागलाच नाही.
अरे बापरे.
<laughs> हां हां, मला अनुभव शेअर करायचा होता.
हा हा, बोला ताई, अनुभव शेअर करायचा आहे. कुठून बोलताय?
हो हो हो. मी कल्याणमधून आणि यापूर्वी आपलं दोन वेळा बोलणं झालेलं आहे ताई आपलं.
हो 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 हो, बोला बोला.
हां हां हां, कल्याणमधूनच बोलते.
हा हा, बोला ना ताई.
हा, तुम्हाला मी मागेच म्हटलं होतं की मी आपला इथे त्र्यंबकेश्वरला, आपल्या दिंडोरीला वगैरे जाऊन आले होते.
हो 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 हो.
तेव्हा मग त्यांनी मला गुरुचरित्र सारामृत वगैरे वाचायला वगैरे सांगितलं होतं. मुलीच्या शिक्षणाचा प्रॉब्लेम सांगितला होता, मुलाच्या नोकरीचं, मुलाची नोकरी तर होतीच, पण असं मग मिस्टरांचं थोडंसं शारीरिक तब्येतीचा प्रॉब्लेम होता, म्हणून मग त्यांनी ते चरित्र सारामृत वगैरे सांगितलेलं वाचायला मला.
हा हा. हो हो हो. हा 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 हा.
मग ते मी करत होती. तर मुलगी माझी MSc second इयरला होती गेल्या वर्षी.
अच्छा.
हां, तर तिची मे महिन्यात परीक्षा संपली.
हं, हं. हा.
तर आता ती रिसर्चचा कोर्स होता. मग मी म्हटलं की मग ती कॅम्पस सिलेक्शन त्या कॉलेजवाले, तर तिचं काही झालं नव्हतं.
अच्छा. हो हो, बरोबर.
फेब्रुवारी महिन्यात काही 3-4 लोकांचं झालं, तर ती सगळी सारखी फर्स्ट झाली की शी माझं झालं नाही माझं.
अरे.
तर म्हटले बघ, मी समर्थांना सांगितलंय की माझ्या मुलीची परीक्षा झाल्याशिवाय हिचं सिलेक्शन होऊ देऊ नका, <laughs> असं मी तिला म्हटलं.
<laughs>
कारण परीक्षाही महत्वाची आहे ना म्हटलं.
हो, बरोबर आहे.
कारण पेपरसाठी तू अडकणार, धावपळ करशील, जॉबला जॉईन करशील आणि मग तुझा दुर्लक्ष होणार.
बरोबर आहे, बरोबर आहे. हो. खरं आहे.
त्यापेक्षा मग मी तेव्हापासून मॅडम मला वाटतं फेब्रुवारी महिन्यात एंडिंगला आम्ही गेलो होतो आणि त्याच्यानंतर मार्च महिन्यात मला वाटतं मी गुरुचरित्र सारामृत वाचायला सुरुवात केली.
अच्छा अच्छा. कुठे गेले होते तुम्ही?
हां हां, इथे दिंडोरीला गेलो होतो, त्र्यंबकेश्वर आणि दिंडोरीला.
कुठे गेला होता? अच्छा अच्छा. हा हा हा. हो हो हो.
हां, तर ते तिथूनच मग मी ते सारामृत वगैरे घेऊन आले होते. आणि मग मी तेव्हापासून वाचायला मी सुरुवात केली.
हं, हं, हं.
आणि मग माझी मुलगी अशी थोडीशी निराश व्हायची. मग मी त्याला सांगितलं की स्वामींना सांगितलं तसंच होईल तुमचं, तुझं.
हो हो हो.
आणि मग खरोखरच मला म्हणजे त्याची प्रचिती चांगली आहे मॅडम, म्हणून मी तुम्हाला कधीपासून फोन लावते <laughs> की मग तिचं हां, मग आम्ही एप्रिल एंडिंगला आमचं गावी जायचं ठरलं होतं.
अरे वा. मग काय काय प्रचिती आली? अच्छा. हा
हां, तर ते 29 एप्रिलला आम्ही गावी निघणार होतो.
हा हा.
बहिणीच्या मुलाचं लग्न होतं म्हणून.
हा हा हा.
आणि मग ही म्हणे आता अशी मला लग्नाला पण यायला मिळणार नाही. म्हटलं यायचं लग्नाला, काय होईल ते बघू, तुझ्या जॉबचं तितकं फर्स्ट पाहिजे, परीक्षेला वेळ आहे ना, मग तू लग्नाला ये म्हटलं.
हा हा. हा हा. हो, बरोबर.
आणि नेमकं 28 तारखेला फोन आला तिच्या मॅडमचा कॉलेजमधून की एक सर उद्या इंटरव्ह्यू घेत आहे, तुम्ही इंटरव्ह्यूला रेडी राहा.
अरे बापरे! हां.
मग त्यांचा मग त्या सरांचा कॉल आला.
अरे वाह!
मग ही म्हणाली की सर असं असं ठरलं आहे, उद्या 29 तारखेला आमचं फॅमिली प्लॅनिंग असं असं आहे.
<chuckles> हं, हं.
तर ते म्हणाले मी फर्स्ट रेफरन्स फॅमिली प्लॅनिंगला देतो, पण तुझी जर तयारी असेल तर मी तुला संध्याकाळी इंटरव्ह्यू ऑनलाईन हे करतो.
अरे वाह!
हां हां. मग ती म्हणाली ठीक आहे सर मी देते.
अरे वाह!
तिने दिला तो. आणि मग आम्ही 29ला मग काय तिने ते इंटरव्ह्यू त्याच्या गोंधळात मग 29ला थोडंसं माझ्या सुनीची तब्येत होती, त्रास होत होता तिला, मग आम्ही काही गेलो नाही.
हां. हां.
मग 30ला सकाळी निघालो.
अच्छा. हां.
तिथे गेलो, अजून 1 का 2 तारीख आली आणि परत दुसरा कॉल आला तिला मॅडमचा की 8 मेला तुम्ही कॉलेजमध्ये हजर राहायचं.
अरे वाह! <laughs>
आणि त्या सरांनी सांगितलं मी तुझा इंटरव्ह्यू छान झाला, पण अजून मला काही लोकांचे इंटरव्ह्यू घेतल्याशिवाय मी तुला निर्णय देऊ शकत नाही, तू जाऊन ये, फिरून ये तुझ्या फॅमिलीबरोबर.
बरोबर आहे. हो. हां, हां, हां.
असं झालं. आणि मग ती आलो आम्ही गावावरून आलो. मग गावाला गेल्यावर परत तसा कॉल आला मॅडमचा, तर मग आम्ही मग 7 मेला लगेच रिटर्न आलो.
हां, हां, हां.
माझा मुलगा, सून आणि मिस्टर आली, फक्त मी थांबले ते गावाला, एक लग्न थांबले ते.
अच्छा, अच्छा. हां, हां.
आणि मग मी 8 मेला तो इंटरव्ह्यू वगैरे दिला आणि मग मी गावालाच होती, मग माझं लक्ष लागून राहिलं.
हं, हं.
मग मी तिला नंतर 4-4:30ला कॉल तर म्हणे मम्मी आत्ताच बाहेर आले म्हणे.
बरोबर आहे.
मी म्हटलं कसा झाला इंटरव्ह्यू तुझा?
अरे बापरे!
मग मी 21 स्टुडंटला बसवलं होतं इंटरव्ह्यूला.
हां.
21 मधून त्यांनी ॲप्टिट्यूड टेस्ट घेतली, टेस्टमधून 12 सिलेक्ट केले आणि त्या 12मध्ये मी होती आणि त्या 12च्या इंटरव्ह्यूमध्ये 4च सिलेक्ट केले आणि त्या 4मध्ये माझा नंबर लागला.
अरे बापरे! हां. अरे वाह!
<laughs> म्हटलं बघ मी तुला सांगत होती ना की समर्थाला सांगितलं आणि तुझी एक्झाम वगैरे झाल्यावरच मग.
किती खुशखबर आहे. हो.
आणि मग त्यांनी 1 जूनचं जॉईनिंग दिलं आणि 24 मेला तिची एक्झाम होती.
वाह! <laughs> किती छान बघा.
<laughs> हो. मग ते 24 मेला एक्झाम वगैरे झाली तिची आणि मग 1 जूनपासून तिने जॉईनिंग केलं.
हं.
म्हटलं फ्रेश आहे ना, 4 लाख 4 लाखचं पॅकेज तर ठीक आहे म्हटलं, पण सिलेक्ट होणं महत्वाचं आणि फ्रेश आहे ना म्हटलं तू.
अरे वाह, वाह, वाह! हो, तेच. खरंय. अगदी, अगदी. खूप छान ताई अनुभव.
मग आता असं तिचं हो मग असं मग असं तिचं हां.
खूप सुंदर. मी शेअर करते हां ताई.
अजून एक अनुभव सांगायचा होता, वेळ आहे का तुम्हाला?
हां, सांगा, सांगा.
हां हां.
हो, सांगा ना.
हे असं झालं. मग तिचं ते जॉईनिंग झालं आणि ती खूप आनंदी राहिली. मग मला पण खूप आनंद झाला की म्हणजे आजकाल नोकऱ्या मिळत नाही मॅडम, मग आपल्याला टेन्शन येतं लग्नाच्या दृष्टिकोनातून वगैरे असं सगळं.
हं, हं, हं. नाही, बरोबर आहे, बरोबर आहे. खरंय, खरंय, खरंय.
मग ते तिचं सगळं व्यवस्थित झालं.
मग दुसरा काय आला अनुभव?
आणि हां दुसरा अनुभव मग असा आला की मुलाचं थोडंसं यावर्षी पॅकेज त्याला मनासारखं दिलं नव्हतं, नोकियामध्ये जॉबला होता त्याचा.
हां, हां. हां.
मग त्याचं म्हणजे असं म्हणणं होतं की एवढी मेहनत करून घेतात आणि मला पॅकेज कमी मिळालं, माझ्या पेक्षा माझे मित्र पुढे गेले, मी का थांबायचं इथे म्हणे, मग त्याचे ते दुसरे मॅनेजर होते, ते म्हणाले मग तुला व्होडाफोनला जायचं तर जा तू पुण्याला.
हां. हां, हां. हां. हां.
मग आता तिथे गेला हा, मग तिथे मॅनेजरच्या पोस्टसाठी त्याने अप्लाय केला.
अच्छा.
आता ते हे लोकही पण खूप बिझी असतात ते मॅडम, मॅनेजर लोक वगैरे.
बरोबर, बरोबर. हो.
मग ते मला वाटतं गणपतीच्या सुट्टीच्या आधीपासून बोलण्या चालण्याची प्रोसिजर सुरू झाली, कारण रेफरन्स लागतो ना.
हो.
हां, आणि मग त्याचे इकडचे एक साहेब तिकडे पुण्याला गेलेले होते.
अच्छा. हां, हां.
मग आणि याच्या मॅनेजरने त्यांचा रेफरन्स देऊन त्यांना कन्व्हिन्स केलं की वैभव तिकडे यायचं म्हणतो, बघा तुम्ही काय करायचं ते.
हां, हां. हां, हां.
तर ते म्हणाले अरे ठीक आहे ना, मग काही प्रॉब्लेमच नाही, वैभव येतोय मग काही प्रॉब्लेमच नाही.
<chuckles>
मग त्यांनी त्याचा इंटरव्ह्यू जॉईन करता करता मला वाटतं गणपतीची सुट्टी गेली, दिवाळीची सुट्टी जवळपास आली, असं झालं.
हां, हां.
हां, मग ते ऑक्टोबरच्या फर्स्ट वीकला सगळं बोलणं वगैरे क्लिअर झालं.
हां.
आणि त्याच्या आधी मी तुम्हाला सांगते, आता मला असं वाटायचं की माझा मुलगा खूप निराश होऊन जाईल जर काम नाही झालं तर, आज बोलतो उद्या बोलतो असं ते ढकलत ढकलत चालू असतं ना.
हो, हो. बरोबर. हो, हो.
आणि म्हटलं याला जर नाही संधी मिळाली तर हा खूप फर्स्ट असेल. तर मग मी केंजळे दादांना फोन केला होता ताई.
बरोबर. अच्छा, अच्छा. हां.
हां, केंजळे दादांना मी 15 सप्टेंबरला फोन केला होता. बघा मी तारीख पण लक्षात ठेवली.
<chuckles> हां.
हां. आणि मग दादांनी मला सेवा सांगितली की 11 वेळा स्वामी स्वामी समर्थाचा जप आणि 51 वेळा गोरखष्ट धारण स्तोत्र आणि गुरुचरित्र पारायण.
हां. हां, हां. अच्छा. हां, हां.
आता ते पारायणाचं मला काही शक्य झालं नाही. मी दादांना बोलले की दादा गुरुचरित्र पारायणाचे नियम वगैरे, दादा मला एकदम बोलले, अहो मग कसं काय तुम्हाला मिळणार नाही. म्हटलं ठीक आहे दादा. मग मी असं एवढंच बोलले, मी किती दिवसाची हे पण नाही विचारलं.
हं.
मग दादा थोडंसं असं मला बोलले तर. आणि गुरुचरित्राच्या पारायणाचं काय माझं किचनमध्ये आहे ते देवघर, त्याच्यामुळे मला खूप प्रॉब्लेम.
हां, हां. हां, हां.
घर मोठं आहे पण मुलांनी एवढं फर्निचर वाढवून ठेवलं आहे, कुठे ॲडजस्ट करायचं हाच प्रॉब्लेम आहे मला. तर म्हटलं जाऊ द्या, दादांनी ही सेवा दिली, हे तर आपण सुरुवात करू, मग बघू नंतर.
अच्छा, अच्छा. बरोबर.
आणि मग मी ते बरोबर मॅडम रोज सकाळी 3 वाजता उठून आंघोळ विंघोळ करून ते वाचलं 51 वेळा आणि 11 वेळा, कारण माझ्या मुलीचा डबा बनवायचा होता ना मला 5:15 5:30च्या दरम्यान, ती 7:15ला निघते घरातनं म्हटल्यावर.
हां. बापरे! हो, बरोबर आहे. बरोबर, हो.
मग मी अशी केलं. मध्ये फक्त 2 दिवस मी मध्येच गणपतीच्या सुट्टीमध्ये इथे गेली पुण्याला, पण तिथे मी माझ्या बहिणीच्या मुलाच्या घरात ते केलं आणि काही प्रवासात केलं, मला जसं ॲडजस्ट झालं तसं केलं.
हां. अच्छा. हां, हां, हां. जसं जमलं तसं. हां, हां.
हां, आणि मग बरोबर माझी मला वाटतं 5 ऑक्टोबरला संपली सेवा, 6 ऑक्टोबरला, 5 ऑक्टोबरलाच त्याला ऑफर लेटर मिळालं पुण्याचं, जनरल मॅनेजरचं पोस्टचं.
हं. अरे वाह! बघा, बघा किती छान ताई.
हां, छान. हां, आणि मग त्याला पण खूप बरं वाटलं. आता तो कधी मंदिरात जात नव्हता, माझी सून आणि मीच गुरुवारची वगैरे जातो.
हां. हां, हां.
पण त्या दिवशी मी त्याला म्हटले, बघ समर्थांनी आपल्याला तारलं, तुला पण असं वाटत होतं मिळतं नाही मिळतं असं, पण आणि थोडंसं तू पॅकेज जास्त म्हणजे तू एन्क्वायरी केली त्याचं त्यांनी बरोबर ॲडजस्ट करून दिलं तुला पॅकेज, म्हटलं तू आनंदी आहे ना.
बरोबर.
मग ती घेऊन गेली त्याला मंदिरामध्ये स्वामी समर्थाच्या दर्शनाला.
हां. अरे वाह! <chuckles> बघा किती छान, किती छान.
दर्शन वगैरे करून आले आणि मग गेले.
हां.
मग मी दादांना नंतर कॉल केला आणि तुम्हाला मला शेअर करायचा होता, पण तुमच्या नंतर मी एका व्हिडिओत ऐकलं की तुमच्या मुलाचा साखरपुडा झाला, मग तुमच्या मुलाचं लग्न आहे.
हं. हो, हो. झालं, झालं 6 डिसेंबरला.
मग नंतर हां झालं लग्न. आणि मग 6 ऑक्टोबर, 6 डिसेंबरला झालं ना लग्न वाटतं.
डिसेंबरला. हो, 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 हो.
तेव्हा मी त्या दिवशी मेसेज पण टाकला, तुम्हाला वैयक्तिक पण टाकलाय आणि आपल्या स्वामी ओम चॅनेलवर पण टाकलेला आहे.
अच्छा. हो का? अच्छा.
शुभेच्छा, तुम्ही वाचा, तुमच्या वैयक्तिक विचार पण आहे.
हां, हां, हां. बघ हां, हां, हां. बघते, बघते.
मी केंद्रे दादा मला म्हणत तुम्ही ताईंना शेअर करा, म्हटलं ताईंचा फोनच नाही लागत आहे दादा सध्या, पण मी ताईंना शेअर करणार आहे म्हटलं फोन हे.
हां, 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 हां.
हां हां असं झालं.
नाही खूप छान, खूप छान.
म्हणजे त्याच्या मनासारखं मला खूप बरं वाटलं मॅडम मला.
खरंच, खरंच, खरंच.
आणि म्हणजे खरंच मला असं वाटतं स्वामी समर्थ आहेत कुठेतरी.
आहेत, आहेत.
हां हां आहेत, पाठीशी आहेतच.
कुठेतरी नाही ते कणाकणात आहेत ताई.
हां म्हणजे हा क्षणात कणकणातच आहेत असं वाटतं.
बरोबर आहे.
आणि मी आता रोज डेली 14वा अध्याय सुरू केलेला आहे आणि ते 11 माळी जप वगैरे आणि तारक मंत्राचं पाणी 11 11 वेळा मिस्टरांसाठी, कारण माझ्या मिस्टरांच्या अंगावर पांढरे डाग आहेत मॅडम.
हं. हां, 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 हां. कोणाच्या?
पण ते कसे मिस्टरांच्या अंगावर पांढरे डाग आलेले
अच्छा, मग ते तारक तीर्थ टाकत जा जा लावत जा तिथे.
आहेत. नाही नाही, तारक मंत्राचं पाणी मी त्यांना प्यायला देते, मग त्याच्यासाठी.
हां.
हा ही सेवा संपली ना, हा लावायला सांगू, पण ते ऐकत नाही हो मॅडम, असं मोठा प्रॉब्लेम आहे.
प्यायला पण द्या आणि त्या जागेवर पण लावा. अच्छा, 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 अच्छा. हां, ठीक आहे.
आता दादांनी मला औषधी पण सांगितलेली आहे, पण त्या औषधीतले काही पदार्थ मिळतच नाही. मी किती शोध घेतला पण ते काही आयुर्वेदिक पदार्थ मिळतच नाही.
अच्छा.
तरी पण आज माझे प्रयत्न चालू आहे, जसे मिरची तसे मलम लावून तयार करून लावायचं.
अच्छा. हां, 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 हां.
कारण मी दादांना विचारलं होतं, दादांनी मला ते सांगितलं होतं की हा मलम करून तुम्ही तयार लावा, करून लावा.
हं, हं, हं. अच्छा, अच्छा. हां, हां, हां.
आणि पोटातून गोळ्या पण चालू आहे त्यांच्या. तिथे दिंडोरीला गेलो होतो आणि तिथल्या डॉक्टरांनी गोळ्या दिल्या होत्या. ते म्हणाले खूप जास्त प्रमाणे ना तर 1.5 वर्ष तरी होईल, कव्हर व्हायला लागेल.
अच्छा, अच्छा. हां. लागेलच. हां. होईल, होईल, होईल.
पण आता थोडंसं पथ्य पाणी आध्यात्मिक करायला पाहिजे ना, पण त्यांचं काही एवढं, पण आता कधी कधी ते टीव्हीवर ऐकत असतात स्वामी समर्थाचं गाणं वगैरे, काही कथा वगैरे असं ऐकत असतात.
अरे वाह, वाह, वाह! हां, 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 हां. चालेल, चालेल. मी शेअर करते हां ताई.
त्यामुळे मला म्हणजे माझ्या मुलाचं काम झालं तर मला खूप आनंद झाला मॅडम.
खरंच, खरंच. खरंच, खरंच.
हो हो हो. श्री स्वामी समर्थ ताई.
हां, मी शेअर करते. श्री स्वामी समर्थ.
हां हां. आणि केंजळे दादांना फोन लावला माझ्या मुलाने, पण दादांचा फोन लागलाच नाही. म्हटलं जाऊ दे आता, तू कधी शनिवार रविवार घरी आला ना मी लावेल तेव्हा तू बोलून घ्यायचं म्हटलं त्यांच्याशी.
नाही लागला का? <chuckles> हां, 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 हां.
आणि आता का आजच मला वाटतं आज का काल मी अनुभव ऐकला, त्यात ते भोसरीला राहतात असं मला कळलं ना.
हो, भोसरीला राहतात ते.
हां हां. तर म्हटलं कधीतरी पुण्यात जाणं झालं तर मग डायरेक्ट हो, मग मी फोटो वगैरे पाहिला, मग त्याला पण दाखवला की हे ते दादा आहेत रे, फोटो वगैरे मोबाईलवरचा.
ते लग्नाला पण आले होते माझ्या. हां, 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 हां.
त्यांनी ठीक आहे, परत मी ट्राय करेल म्हणे, लागला तर ठीक.
हां.
आणि आता असं झालं की ते येरवड्याला विमाननगर जवळ आहे ना, तर त्याला रेंजच येत नाही असं होतं फोन लावायचे म्हटल्यावर.
बरोबर. हां. अच्छा. अच्छा, अच्छा, अच्छा. हां.
ऑफिसमध्ये फोन नाही, ऑफिसमध्ये दिवसभर बिझी असते ना, आणि तिथे रूमवर आला की तिथे रेंज नाही आहे, तसं त्याचा प्रॉब्लेम झाला.
बरोबर. हां, चालेल, चालेल. हां, मी शेअर करते ताई हां.
हां चालेल हो चालेल.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
मला कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
ठीक.
आणि हो, तुमचेही असेच काही अनुभव असतील तर या दिलेल्या नंबरवर रात्री 9 ते 10 ह्या वेळेमध्ये तुम्ही शेअर करू शकता. श्री.